नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर हे बघा, आजची दिवसाची सुरुवात झाली आहे सकाळच्या स्वयंपाकापासून. सकाळी उठली, चहा वगैरे घेतला. माझी प्रिन्सेस झोपूनच होती, उठायची होती. मग म्हटलं तिच्या आधी मी टाईम आटपून घ्यावं म्हणून मग ब्रश वगैरे झालं, चहा पण झालं आणि आता स्वयंपाकाला त तयारी केलेली, सुरुवात केलीच होती. तेवढ्यात ही पण उठली होती. तो काही क्लिप घेतली नाही मी. तर ती उठली, तिला थोडंसं दूध वगैरे पाजण्याचा प्रयत्न केला, पण ती दूध वगैरे घेतली नाही काही काहीच. आणि एक दोन बिस्किट देण्याचा प्रयत्न केला, पण बिस बिस्किट पण खाली नाही ती. असो तर मग मम्मी तिला आता अंघोळ टाकून देत आहे आणि मी आता इकडे स्वयंपाकाची तयारी झाली होती. अर्धा स्वयंपाक आटोपलं होतं. आणि हे बघा, प्रिन्सेसची अंघोळी अंघोळ झाली आणि तिला मी आता तयारी करून देत होती, कारण की ती मम्मीला तयारीच करू देत नव्हती, म्हणून मी ती तिला चेअरवर बसवली आणि तयारी करून देत होती. आणि ती बघा मोबाईलकडे किती शांत बसत बघत आहे बसून, नाहीतर ती शांत बसत नाही तयारी करू देताना वगैरे, इकडे पडेल तिकडे पडेल किंवा पावडर नको लावू असं वगैरे तिचं रोजचंच चालू असतं. आणि तिला अंघोळ पण आवडत नाही. जेव्हापासून ती म्हणजे ती झाली ना तेव्हापासून तिला म्हणजे पहिल्यांदा जेव्हा अंघोळ टाकून दिलं, फक्त त्या पहिल्यांदा जेव्हा अंघोळ टाकून दिलं तेव्हाच रडली नाही. मग सेकंड टाईम अंघोळ टाकून दिलं होतं तेव्हापासून रडायला सुरुवात केली, तर ती आत्ताही रडते अंघोळ टाकताना, कारण की तिला अंघोळ आवडत नाही. आणि तसं कपडे वगैरे व्यवस्थित घालू देते ती आत्ता. फक्त केशी व केस वगैरे करायचं राह राहिले तिचे, विंचरायचे वगैरे राहिले तर ती करू देत नाही तिला. आणि तिला चेहरा पण घासून पुसून देत नाही ती. मला वाटतं तिला अंघोळ आवडतच नाही, वाटतं का तिला आवडत नाही अंघोळ करायला वगैरे, पण अंघोळ तर कसं करूनच द्यावं लागेल ना, अंघोळीशिवाय कसं होणार आहे. असो तिला काही समजत नाही ते. आणि हे बघा, आता तिला काजराचा टीका वगैरे पहिले बिलकुलच लावून देत नव्हती ती, पण आता व्यवस्थित बसते. तिला ना चांगलं लाळाई गोळाई लावलं ना ती व्यवस्थित लावू देते. आता टीका वगैरे लावताना शांत बसून राहते, नाहीतर आधी टीका लावू देत नव्हती, काहीच करू देत नव्हती, काहीच करू देत नव्हती. तिची तयारी करून दिली, पण तिला केसं करायचेच राहिले. तिला केसं करून देते तेवढ्यातच ती तिच्या मामूकडे पळाली.
मग आता ती माझ्याकडे आली नाही परत, तर म्हटलं जाऊ द्या नंतर करते. मग हे बघा इथं पसारा पण थोडंसं झालेलाच होता. मग पसारा आवरला तिथला आणि पुन्हा मी किचनमध्ये गेली. किचन ही मला वाटते सर्व स्त्रियांचं फेवरेट प्लेस नसूनही असतो, म्हणजे समज समजतात काय म्हणत आहे मी, बरं असं. आणि हे बघा तिला मी सकाळी पनीर पराठा पण करून दिला, पण पनीर पराठा पण खाली नाही ती. आणि मी दूध सांगितली होती, ही बघा दूध जसं दिली होती तसंच होतं. पनीर पराठा फक्त ती अर्ध खाल्लेली आणि मग तसंच ठेवून दिली. मग आता इकडे माझं अर्धं वरण भाताचं कुकर लावलं होतं, वरण भात झालेलं होतं आणि माझी भाजी पण झाली आहे. आता मला पोळ्या टाकायचे होते. ती तिच्या मामूसोबत खेळत आहे, तोपर्यंत म्हटलं पोळ्या टाकून घ्यावं. आणि हो, कंटिन्यू पोळ्या मी कधीच टाकत नाही, कारण की छोटं बाळ आहे तिथे प्रत म्हणजे एखादी काम असो किंवा काही असो, कंटिन्यू ते कधीच होत नाही. मी पोळ्या टाकतानासुद्धा तिच्याकडे गेली होती पुन्हा एकदा, कारण की ती रडायला लागली होती. बरं असो. मग हे बघा मला वरण पण तडका द्यायचं होता. तडक्याचं वरण मला आवडतं, माझ्या अहोंना आवडतं. आणि ही जेव्हापासून जेवण करायला लागली तेव्हापासून हिला मी तडक्याचंच वरण देते. तर मी जिऱ्याचं तडका देते. तुम्ही हवं असेल तर हिंग घालू शकता, पण मी हिंग नाही घालत त्यात, मला आवडत नाही त्याचं फ्लेवर. तर मग वरणाला तडका दिला, मग नंतर पोळ्याला चालू केली. आणि हो, आपल्या स्त्रियांचा अर्ध्यापेक्षा जास्त दिवस किचनमध्ये जातो. तुम्ही या वाक्यासोबत ॲग्री असाल तर मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की हो किंवा नाही म्हणून मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगाल. तुम्हाला काय वाटते? मला तरी असंच वाटतं की आपला अर्धा दिव अर्धापेक्षा जास्त दिवस किचनमध्येच जातो. कारण की सकाळी मा मला उठून आमचं चहा आणि माझं पिल्लूचं ब्रेकफास्ट वगैरे, ती ब्रेकफास्ट नाही खाल्ली तर तिला काहीतरी पुन्हा मी वेगळं करून देते. कधी कधी मनस्थिती नसते करण्याची, कारण की वैतागलेलो असतो आपण, ती खात नाही काही नाही, यामुळे थोडंसं टेन्शन येतं ना, त्यामुळे मग काहीतरी असंच फरसाण असेल किंवा काहीतरी असेल शेव वगैरे तर ते देऊन देतो, ते देऊन देते मी. माझं सांगत आहे मी काय करते. नाहीतर मग तिला याच्या आधी पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितली होती, तिला पनीर पराठा किंवा आलू पराठा, पालक पराठा, मी तिला मॅगी वगैरे अजिबात देत नाही. आणि मला आवडते मॅगी खायला, पण ती झाल्यापासून जेव्हापासून तिला समज आली आहे खायची की हे आहे हे नाही आहे, तेव्हापासून आम्ही दोघेही मॅगी घरी आणत नाही आणि खात पण नाही. ह हवं तर तिला पॉपकॉर्न वगैरे देते मी, आणि तिला पॉपकॉर्न खूप आवडतात. पॉपकॉर्न आपलं मक्याचंच असतं, ते हेल्दी असतं आणि तिला दात पण आले आहे, ते ती चांगली चावून खाऊ शकते, म्हणून मी तिला पॉपकॉर्न वगैरे असं अचानक रडायला लागली किंवा तिला काही खावंसं वाटलं तर पॉपकॉर्न वगैरे करून देते मी.
अदरवाईज मी तिला मॅगी वगैरे काहीच देत नाही. तर इकडे मी वरणाला तडका घालत आहे आणि तिला मी हो वरणाला वरण झाल्यानंतर मी तिला ती काही नाही खाली ना तरी मी फक्त वरण तिला प्यायला घा देते. तिचं मूड असलं तर ती पिते, नाहीतर नाही पित. तडक्याचं वरण राहते ना, त्यात मिरची वगैरे काहीच घालत नाही मी. साधं मीठ आणि हळद घालून जिऱ्याचं तडका देते. ती पण ती आवडीने पिते, पण ती तिच्या मूडनुसार असते. मूड नसलं की मग काहीच पित नाही. काय आहे ना, आपलं बाळ काही खाल्लं नाही की आईला टेन्शन येतच, हे साहजिकच आहे. प्रत्येक आई प्रत्येक आई ही गोष्ट रिलेट करत असते. आपलं बाळ काहीतरी खावं, काहीतरी त्या पोटभर खावं, त्यात त्याने तृप्त झालं की आपलं मन तृप्त होतो, असं वाटते सगळ्यांना, मला तरी असं वाटते. पण ती आजकाल काहीच खात नाही आहे, काहीच खात नाही आहे. ह्याच्यामुळे एवढं टेन्शन आलं आहे ना. सकाळी तिला पराठा प्रकार खूप आवडतो. तिला बीट पराठा करून देते मी. म्हणजे असं पराठा, आता तर मी कितीदा सांगितलं तुम्हाला पराठ्याचे प्रकार, ते सगळं पराठ्याचे जे प्रकार आहे ना तिला खूप आवडतात आणि ती आवडीने खाते पण. पण हे एखादी हप्ता झालं असेल, एखादी दीड हप्ता बिलकुल काही तोंडात घालत नाही. इच्छा असली की तरच खाते, नाहीतर ती दिवसभर नाही खात असं म्हटलं तरी चालते. आणि काल मग तिला मी पराठा वगैरे काहीच नाही, सिम्पल सकाळ सकाळी ब्रेकफास्ट, डिनर आणि लंच असं काही तिन्ही टाईम तिला मी खिचडीच चारली आणि ती खिचडी खिचडी ती आवडीने खाल्ली. पण याच्या व्यतिरिक्त तिला चटकमटक काहीतरी करून देते तर ती काहीच नाही खात. आणि हो, खिचडी पण पुष्कळ दिवसांनी ठेवलेली होती म्हणून मला वाटते ती खाल्ली असेल. आणि तिला हो खिचडी पण आवडते. आणि तिला मी मग समजा पराठा कधी बनवणं वगैरे नाही झालं तर मग तिला मी सहज आपली तुपाची पोळी वगैरे दोन तीन लेयरची म्हणतात ना पराठा टाईप, तसं करून देते. नरम नरम छान वरणासोबत वगैरे ती घेत नाही जास्त, पण हो ती नुसती अशीच नुसती अशीच पोळी खाते तिच्या मनात आलं की. मग तिला मनात नसत मनात आलं की असं म्हणण्यापेक्षा मग तिला खेळवत जाऊन चारावं लागतं, म्हणजे माझं तिचं मन डायवर्ट करून तिला चारावं लागतं. आणि हो, मी तिला मोबाईल देत नाही. मी तिला मोबाईल म्हणजे आपल्या इंडियामध्ये किंवा सगळीकडे असे पॅरेंट्स आहेत की मोबाईल दाखवत जाऊन वगैरे तिला जेवण चारतात असं वगैरे, पण मी अजूनही तिला तशी सवय लावली नाही आहे. नंतर माहीत नाही, नंतरचं मी सांगू नाही शकत, पण मी आत्ता आत्ता तरी तिला तशी सवय लावली नाही आहे. तिचा जो खेळण्यांचा पिटोरा आहे तो समोर टाकते किंवा असंच काहीतरी दाखवत खेळवत तिला मी चारण्याचा प्रयत्न करते. आणि हो, कधी कधी ती खाते पण. तर हे बघा, इथं माझं पूर्ण स्वयंपाक आवरलं, पोळ्या वगैरे झाले होते.
पुन्हा ती रडायला लागली होती, तर मला मध्येच तिच्याकडे जावं लागलं पुन्हा सर्व काम सोडून, कारण की ती आजकाल अ, नानीकडे, तिच्या नानीकडे पण जात नाही आहे. तिचे नानू सध्या घरी नाही आहेत, ते लग्नाला गेले आहेत गावाला. आणि हो, तिचं मामू बाहेर होता, तर त्याच्याकडेच काहीतरी रडत होती, तर तिच्याकडे पुन्हा गेली, मग पुन्हा आली मी. आता मला ओटा वगैरे क्लीन करायचा आहे, पूर्ण ऑलमोस्ट स्वयंपाक झालेला आहे. आणि हो, स्वयंपाक झाल्याबरोबर मी लगेच ओटा क्लीन करून घेते. मी एखादी तासानंतर करते किंवा अर्ध्या तासानंतर करते, मी असं कधीच करत नाही. मला स्वयंपाक झाल्याबरोबरच मला किचन आवरायला आवडतं आणि ते ती सवय पण चांगली आहे. मी कधीच असं करत नाही, ओटा साफ करत नाही असं मी कधीच करत नाही. आता मी माझं हे बघा, हे मा मी आता ओटा साफ करत आहे. आणि हो, मी गॅस वगैरे माझं डेलीचं घासणं वगैरे होत नाही. मी हप्त्यातून एकदा किंवा दोन हप्त्यातून दोनदा तीनदा असं म्हटलं तरी चालते, तेव्हा घासून घेते. जेव्हा मला वेळ मिळतो ना तेव्हा मी छान ओटा आणि गॅस वगैरे घासून घेते छान. अदरवाईज मी असंच छान नॉर्मल पाण्याने स्वच्छ पुसून मग ठेवून देते स सगळं ओटा वगैरे, कारण की डेली घासणं पॉसिबल होत नाही, तेवढा टाईम मिळत नाही. आधी मी करत होती तसं, आधी ही व्हायच्या आधी खूप टाईम व्हाय मिळत होता आपल्याला. काही नाही, खाली घरी खायचं प्यायचं राहायचं, तर स्वच्छ घर असायचं, नीटनेटकं सगळं मला आवडतं तसं. पण आता छोटं बाळ अस असल्याकारणाने घरी तसं कधीच होत नाही. टायमानुसार जेवण किंवा अंघोळ पाणी, स्वयंपाक, खाणं पिणं, झोपणं काहीच होत नाही. हे तर तुम्ही रिलेट करू शकता जे न्यू मॉमीज आहेत किंवा ज्यांच्याकडे one year toddlers, two year toddlers, जे जे म्हणजे ज्या वयाचे असतील छोट्या बाळ छोटे बाळ, त्यांनी रिलेट करतच असतील. हा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम फेस करतच असतील. तर असो, हे बघा, मी आता गॅ गॅस वगैरे असंच स्वच्छ कापडाने रोज पुसून घेते. पुसून झाल्यानंतर आणि जो आपला बेसिन आहे ना भांडे घासायचं, ते पण बेसिन मी स्वच्छ घासून पुसून घेते, कारण की आपण तिथे भांडे घासतो, खरकटं राहते, मग त्याला डागं पडतात, वास वगैरे येतो. म्हणून बेसिन पण मी स्वच्छ रोज स्वच्छ धुवून घासून घेते, घासून धुवून घेते. आणि हो, माझं याच्या आधी सांगितलीच होती तुम्हाला, माझं ओटा घासायचं जी घासणी आहे ती वेगळी आहे, बेसिन घासायची जी घासणी आहे ती वेगळी आहे, आणि जो भांडे घासायची घासणी आहे ना ती पण ती ती पण वेगळी आहे, कारण की मला एकाच घासणीने सगळं करायला नाही आवडत, म्हणून मी ते वेगवेगळे सेपरेट करून घासणी ठेवलेले आहे. तर माझा ओटा इकडे ऑलमोस्ट क्लीन झालेला आहे आणि जो स्वयंपाक झालेला होता त्याची काही भांडे नेहमीच भरतात, तर ती भांडे पण मी लगेच घासून घेते. कधी कधी पॉसिबल होत नाही, पण अ, मोस्टली मी घासूनच घेते तसं. तर ही बघा, हे कुकर वगैरे जे वरण भाताचं कुकर आहे, एक दोन छोटी मोठी भांडी जी भरलेली होती ती घासत आहे. आणि ती पूर्ण घासून झाल्यानंतर आता माझी पिल्लू गेली आहे, वरती गेली आहे तिच्या मामा मामीकडे, मम्मी घेऊन गेली आहे. तर म्हटलं लगे पटकन आवरून घ्यावं आपलं पण, माझी पण अंघोळ बाकी होती. तर ओटा वगैरे क्ली क्लीन केला. त्यानंतर मला फरशी पण पुसायची होती, फरशी पुसली आणि त्यानंतर मग अंघोळ, देवपूजा, बाकीची कामं आणि आपलं जेवण आटपून घेते. तर असा जातो माझा नेहमीचा रोजचा सकाळ. तिला ती तिचं ब्रेकफास्ट, जेवण ते माझं जेवणापर्यंत मला निदान एक दीड तरी वाजतोच. तर हा असतो माझा छोटासा सकाळचा रुटीन. तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मला नक्की कॉमेंट करून नक्की सांगाल. आणि हो, तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही कुठून बघत आहात, तुमचं गावाचं नाव किंवा शहराचं नाव मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की हाय किंवा तुमचं तुमचं नाव किंवा तुमचं गाव मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की पाठवाल, जेणेकरून मला पण माहीत होईल की तुम्ही कुठून माझे व्लॉग बघत आहात, हो ना. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.